त्यांनी दिली का नाही मुलाखत तुम्हाला? आज ही तर पत्रकार
तुमचं झाल्यानंतर बसा ना शांतता.
म्हणजे आवाज दाबण्याचा
कसला कार्यक्रम? बसा, मग कळेल तुम्हाला. तुम्हाला हेही माहित नाही की कार्यक्रम काय आहे. बसा ना शांत. तुम्ही राजकीय नाटक करू नका.
कारण
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं तर तिथे भेटा. ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे. तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.
अहो, अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी
आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा.
अहो बाळा, तसं म्हणू नका, बाळ आम्हाला बाळ म्हणायचं कारण काय?
बसा. सगळे बसा.
हा, काय तर सांगायला त्या दिशाभूल करायला.
नाही, हे पाय, पत्रकार बांधवांना विनंती आहे, त्यांचं बाहेर जाऊन बाईट घ्या ना.
जनतेची दिशाभूल व्हायला लागली आहे ही.
कुठल्या आपण कामासाठी आलो? त्यांचं नाटक आपण बघण्यासाठी आलोय का वास्तव जनतेसाठी, लाखो शेतकऱ्यांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे पाणी आणलं जात आहे ते महत्वाचं आहे का कोणीतरी राजकीय श्रेय घेण्याच्यासाठी मी पण काहीतरी करतो सांगण्याचा जो प्रयत्न करतोय त्याला महत्व द्यायचं आहे? माझी विनंती आहे की हा अतिशय शांतपणे आपण झालेलं काम जे आहे ते समजून घेण्याचा विषय आहे. आपण काम जे आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलंय. दोन अडचणी आल्या आपल्याला. एक आहे ते घाटणे बॅरेजमध्ये तुम्हाला माहिती आहे की सीना नदीला लागून आहे. पाण्याचा निचरा खूप जास्त होत असल्यामुळे आपल्याला तिथलं काम करायला थोडा वेळ लागला. काम तरी आता बऱ्यापैकी पुढे आलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काही ठिकाणी जमीन संपादन करत असताना वाटाघाटी करून करायचं ठरलं होतं, परंतु काही ठराविक लोकांनी त्या बाबतीत सहकार्य न केल्यामुळे कंपल्सरी ॲक्विजिशन आता केलं जात आहे. म्हणजे वेळ जो लागलाय तो खरं तर कंपल्सरी ॲक्विजिशनमुळे लागलाय. आणि आज कार्यक्रमाचं स्वरूप कुठलं उद्घाटन वगैरे नाही. हे राजकीय विरोधक घाबरून गेले की उद्घाटन करतायत म्हणून आणि श्रेय यांना मिळेल, तो मुद्दा नाहीये. आजचं वास्तव जे आहे, आज नेमकी परिस्थिती काय आहे ही आपल्याला समजावी आणि पूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये जवळजवळ सगळ्या गावांमध्ये आपण पाणी, शाश्वत पाणी सिंचनासाठी पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतोय हे आपल्याला समजावं, यासाठी आजची खरं तर बैठक आहे. एक वेगळा मुद्दा आपल्यासमोर मांडायचा आहे, तो म्हणजे सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस रिकामं राहतं, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडं राहतं. त्यामुळे आपण एक वेगळं नियोजन असं केलंय, पाईपलाईन आपण करतोय. सीना नदीमध्ये जे पाणी आणलं जातंय ते पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये जरी गेलं नाही तरी थेट सीना कोळेगाव धरण क्रॉस करून पुढे घाटणे बॅरेजकडे येईल, यासाठी वेगळी आपण पाईपलाईन करतोय.
परत मी सांगतो आपल्याला, सीना कोळेगाव धरण हे बऱ्याच वेळेस आपलं रिकामं राहतं. पाऊस पडला नाही तर तिथे दुष्काळी परिस्थितीमुळे मोकळं राहिलेलं जे धरण आहे त्याच्यात पाणी सोडलं तर खाली येणारच नाही. त्यामुळे ते धरण बायपास करत एक वेगळी पाईपलाईन आपण मुद्दाम करतोय, जेणेकरून तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या तिन्ही तालुक्याला बिनबोभाट आपलं पश्चिम महाराष्ट्रातलं हक्काचं पाणी, म्हणजे पुणे सोलापूरला जो पाऊस पडतो त्या पावसाचं पाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर भागातलं पाणी हे आपल्याकडे वळवण्यात यश मिळावं म्हणून सीना कोळेगाव धरण जे आहे ते बायपास करून पाईपलाईनने पाणी आपण खाली आणतोय. ते पाणी मग घाटणे बॅरेजच्या तिथनं आपण लिफ्ट करणार आहोत. गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल, आपण घाटणे बॅरेजला गेलो होतो, तेव्हाही तुम्हाला मी सांगितलं होतं की पाणी येतंय. तुम्ही बघितलं, आठवतं? पाणी जे आहे ते शेजारीच नदी असल्यामुळे सारखा पाण्याचा प्रवाह जास्त होता. तर हे पाणी जे आहे हे बाहेर काढण्याच्या अनुषंगाने बरेच प्रयत्न चालू होते, पण प्रवाह जास्त असल्यामुळे जरा वेळ लागला. आता तिथे देखील कामाची गती बऱ्यापैकी झालेली आहे. आपण तिथे आज ठरवलं तर आपण आजही जाऊ शकता. तिथे अधिकारी आपल्या बरोबर येतील आणि तिथली पाहणी होऊ शकते. इतर पंप हाऊसेसची पाहणी आपण करू शकता. सिनफळचं पंप हाऊस हा कार्यक्रम झाला की आपण बघणार आहोत. आणि आता दोन गोष्टींवरती भर आहे. एक म्हणजे इथलं पंप हाऊस जे आहे ते ऑपरेशनल करायचं, इथलं टेस्टिंग करायचं, पाणी इथनं रामदऱ्यापर्यंत न्यायचं, हे एक टेस्टिंग. आणि दुसरा विषय, उपमुख्यमंत्री महोदय, आपले जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मी विनंती केल्यामुळे गेल्या वर्षी, गेल्या महिन्यात, सॉरी, गेल्या महिन्यामध्ये बैठक घेतली होती आणि जे आपल्या जिल्ह्याचे प्रमुख विषय आहेत या चारी पाची विषयाची बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या अनुषंगाने आपल्याला माहीत असेल की एक टाईमलाईन ठरवून दिलेली आहे. डिसेंबर अखेरपर्यंत पाणी, कृष्णा खोऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे ते आपल्या रामदरापर्यंत आणायचंच आहे, असे निर्देश जे आहेत ते जलसंपदा विभागाच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना, सचिवांना दिलेले आहेत. त्या अनुषंगाने अतिशय ताकदीने काम चालू आहे. त्या कामाचं स्वरूप आपल्याला माहिती व्हावं या अनुषंगाने खरं तर आजची ही पत्रकार परिषद आहे आपल्याला माहिती देण्यासाठी. त्यामुळे माझी विनंती आहे की जे काही बाकीचे विषय झाले ते थोडे बाजूला ठेवा. आपण जनतेच्या हितासाठी जे काही काम करतोय ते जनतेपर्यंत आपण पोचवा, निसंदिग्धपणे पोचवा. त्याच्यामध्ये काही इफ्स आणि बट्स नको. लोकांना कळावं की नेमकं झालंय काम किती, पुढे काय होणार आहे हे समजावं. आणि राजकीय श्रेयवाद वगैरे विषय असतात तर मोठ्या राजकीय नेत्यांनी येऊन इथे उद्घाटन केलं असतं. त्यामुळे कृपया या आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण नकारात्मक, निगेटिव्ह करू नका. आपण इथे जे आलाय ते झालेलं काम समजून घ्यायला, आपले काही प्रश्न असतील ते विचारायला आणि पुढची भूमिका सरकारची, जलसंपदा विभागाची काय आहे हे समजून घेण्यासाठी.
ठीक आहे, आपले मला काही प्रश्न असतील तर मला विचारा, नंतर मग अधिकारी जे सांगायचे ते सांगतील आपल्याला.